बीड गावात शिवसेना शिंदे गटाला धक्का, असंख्य तरुण कार्यकर्त्यांचा सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश. खालापूर तालुक्यातील बीड गावातील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर येथील जनसंपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने शिंदे गटाला मोठा झटका बसला आहे. बीडचे माजी उपसरपंच कुमार दिसले यांच्या पुढाकाराने मंगळवारी हा पक्षप्रवेश सोहळा झाला. खालापूर तालुक्यातील बीड गावातील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. राहुल केदारी, दीपचंद केदारी, संदेश केदारी, रोहन केदारी, जॉनी केदारी, सागर केदारी, संजय गवळे, मनोहर ओवाळ, अनिकेत जाधव, अनमोल जोशी अशा तीस तरुण कार्यकर्त्यांनी यावेळी प्रवेश केला. युवक तालुका अध्यक्ष अक्षय पिंगळे, बीडचे माजी उपसरपंच कुमार दिसले, विजय देशमुख, भानुदास रसाळ, राजेंद्र देशमुख, कर्जत तालुका युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, कोंदिवडे ग्रामपंचायत सरपंच प्रमोद देशमुख, मनोहर पवार, रोहिदास पाटील, नंदू रुठे, रामकृष्ण कालेकर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.